हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये Happy Home with Swapnali. आज आपण फक्त पाच गोष्टींपासून आईस्क्रीम बनवणार आहोत घरी. खूप झटपट अशी ही आईस्क्रीम तयार होते, सहा ते सात तासात सेटसुद्धा होते आणि तुम्ही ही पाहू शकता खूप मस्त अशी आईस्क्रीम तयार होते घरच्या घरी. तर चला आपण ही आईस्क्रीमची रेसिपी पाहूयात. आईस्क्रीम बनवण्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप दूध घेतलेला आहे. कच्चं दूध आहे हे, नॉर्मल थंड, आणि त्याच्यामध्ये मी एक कप दूध पावडर टाकते आणि त्याच्यामध्ये अर्धा कप साखर. साखर तुम गोडी तुमच्या आंब्याच्या फ्लेवरनुसार ठेवा तुम्ही साखर. आणि मी इथे एक कपाला थोडीशी जास्ती अशी फ्रेश क्रीम घेतलेली आहे. फ्रेश क्रीममधलं पाणी शक्यतो थोडंसं काढून घ्यायचं आहे, घट्टच घ्यायचं आहे. इथे एक वाटी आंबा, एक वाटी म्हणजे एक ते दीड आंबा बसतो एका वाटीमध्ये. छान असं मिक्सरला ब्लेंड करून घ्यायचं आहे. हे बघा थिकनेस बघा तुम्ही ह्या आईस्क्रीमच्या बेसची, खूप छान अशी तयार होते. तर मी जेवढं बाऊलमध्ये बसते काचेच्या तेवढी बॅटर ओतलेलं आहे आईस्क्रीमचं. आता आपण ह्या बाऊलला बॅटरच्या वरतून क्लीन रॅप असं व्यवस्थित चिटकून घेऊ. हे आईस्क्रीमच्या बेसला चिटकलं पाहिजे, जेणेकरून आईस्क्रीममध्ये जो बर्फ साचतो तो साचत नाही. त्याच्यामुळं पूर्ण कडेने तुम्ही व्यवस्थित हे लावून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, मी कडेने व्यवस्थित हाताने दाबून पूर्ण बॅटरला हे क्लीन रॅप लावून घेते. तुमच्याकडे जर क्लीन रॅप नसेल तर तुम्ही फॉईलचा वापर करू शकता. माझ्या काचेच्या बाऊलला झाकण आहे म्हणून मी ते झाकण लावते, तुम्ही नाही लावलं तरी पण चालेल. तर हे मी तीन ते चार तासासाठी छान असं सेट करून घेते. हे बघा इथे माझी आईस्क्रीम मी परत बाहेर काढली आहे आणि एकत्र करते. जेवढं सगळं व्यवस्थित घट्ट झालेलं आहे ते मी परत एकदा मिक्स करते. तुम्ही इथे बीटरसुद्धा वापरू शकता किंवा हेच बॅटर तुम्ही परत मिक्सरला टाकून छान असं ब्लेंड करून परत बाउलमध्ये टाका. आणि इथे छान फ्लेवर यावा मँगो आईस्क्रीमला, पूर्णपणे मस्त अशी ती आईस्क्रीम लागावी म्हणून मी आंब्याचे छोटे छोटे तुकडे करून त्या आईस्क्रीममध्ये मी टाकलेले आहेत आणि छान असं सेट करायला ठेवते मी ते. तर हे परत मी एक एकत्र करून सगळं व्यवस्थित त्याच्यावर क्लीन रॅप लावते. परत व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचा आहे तो. आणि आत्ता बॅटर आपल्याला आईस्क्रीम सेट करायला सहा ते सात तास फ्रीजला ठेवून द्यायचा आहे. सहा ते सात तासानंतर तुम्ही पाहू शकता छान अशी आपली आईस्क्रीम झटपट अशी तयार झालेली आहे. खूप कमी वेळात आणि खूप कमी गोष्टींपासून आपली ही आईस्क्रीम तयार होतीये. तुम्ही पाहू शकता निघतीसुद्धा खूप व्यवस्थित.
नक्की आजची रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. खूप कमी साहित्यात आणि खूप कमी वेळात ही mango ice cream आपली इथं तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये आपण व्हिप क्रीमसुद्धा वापरलेली नाही आहे, कोणते प्रिझर्वेटिव्हसुद्धा नाही आहेत, कलरसुद्धा नाही आहे. तर तुम्हाला जर माझ्या अशाच चॅनलवर नवीन नवीन रेसिपीज जर आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून माझे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.